नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, नंदादीप नेत्रालय येथे मी नेत्र चिकित्सक म्हणून काम करतो. या व्हिडिओमध्ये माझ्या बोलण्यानंतर तुम्ही आमच्या खूप चांगल्या एका रुग्णाचं मनोगत ऐकणार आहात. त्यांचं नाव आहे शेळके काका आणि त्यांची दोन्ही डोळ्यांची मोतीबिंदूची ऑपरेशन्स आम्ही केलेली आहेत नंदादीप येथे आणि त्या ऑपरेशननंतर त्यांना अतिशय उत्कृष्ट अशी दृष्टी आलेली आहे. पण या ऑपरेशनविषयी मी या व्हिडिओमध्ये का बोलतोय याचं कारण असं आहे की त्यांच्या एका डोळ्याचं ऑपरेशन मी दोनदा केलेलं आहे आणि हे ऐकल्यावर तुम्हाला कदाचित असं विचित्र वाटत असेल की मोतीबिंदूचे ऑपरेशन केल्यावर परत काही करावं लागतं का, किंवा मोतीबिंदूचं ऑपरेशन एकदाच होतं तुम्ही म्हणालात तर ह्याच्यासाठी आणखी काही करण्याची गरज असते का, आणि जर परत आम्हाला डॉक्टरांनी परत एक काही ऑपरेशन सांगितलं आहे ऑपरेशन झाल्यानंतर लेन्स बसवल्यानंतर, तर याचा अर्थ काहीतरी बिघाड झाला आहे का ऑपरेशनमध्ये, अशा बऱ्याच प्रश्न तुम्हाला पडत असतात. तर या केसविषयी मी तुम्हाला मुद्दामच सांगणार आहे, कारण ह्या पेशंटनी किंवा रुग्णांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्यामुळे आम्हाला दुसऱ्या ऑपरेशननंतर त्यांना अधिक चांगली दृष्टी यांना देता आली. तर पहिल्यांदा त्यांचं एका डोळ्याचं ऑपरेशन झालं, याच्यासाठी आम्ही टोरिक ट्रायफोकल नावाची लेन्स वापरली. टोरिक हे तुम्ही माझ्या पूर्वीचे व्हिडिओ ऐकले असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळलं असेल की टोरिक लेन्स जी आम्ही मोतीबिंदूच्या ऑपरेशनमध्ये वापरतो ती डोळ्याचा सिलेंड्रिकल नंबर कमी करण्यासाठी वापरली जाते आणि ही लेन्स स्पेशल अशी असते की ती कस्टमाइज असते, म्हणजे आम्ही त्या डोळ्याच्या साईज आणि त्याच्या ज्या मेजरमेंट असतात त्यानुसार आम्ही ही लेन्स मागवतो आणि ती एका पर्टिक्युलर ॲक्सिसमध्ये आम्हाला ठेवावी लागते डोळ्याच्या आत. तर तशी आम्ही पहिल्या डोळ्याची ऑपरेशन केलं आणि त्यानंतर त्यांना छान दृष्टी आली आणि त्यानंतर दुसऱ्या डोळ्यासाठी सुद्धा त्यांना टोरिक ट्रायफोकल लेन्सचीच गरज होती आणि ती आम्ही बसवली. ज्यावेळी दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर ते आठवड्यांनी मला दाखवायला आले, त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की उजव्या डोळ्याला त्यांना अतिशय सुस्पष्ट दृष्टी आहे, परंतु डाव्या डोळ्यामध्ये त्यांना थोडासा नंबर हा राहिलेला आहे. म्हणजे दोन्ही डोळे मिळून त्यांना छान दिसतंय, परंतु मी ज्यावेळी एक डोळा चेक केला तर त्याच्यात मला असं लक्षात आलं की त्यांना थोडंसं अंधुक दिसतंय. तर जर अंधुक दिसत असेल तर आम्ही त्याच्यामध्ये अधिक तपासणी करतो की काय कारण आहे हा अंधुक दिसण्याचं आणि आपल्याला त्यासाठी रुग्णाला काय मदत करता येईल. तर ज्यावेळी मी औषध घालून त्यांच्या डोळ्याची तपासणी केली आणि तसंच आमच्याकडे काही अद्ययावत उपकरणंसुद्धा आहेत, त्याच्यामध्ये I Tracy नावाचं एक मशीन आहे, त्यात मी चेकअप केला तर त्यात आमच्या असं लक्षात आलं की डाव्या डोळ्यामध्ये जी आम्ही टोरिक ट्रायफोकल ही लेन्स बसवलेली होती ती त्याच्या ॲक्सिसपेक्षा 25 ते 30 डिग्री थोडीशी रोटेट झालेली होती.
आता ही रोटेट झाली म्हणजे ऑपरेशन बिघडलं का, म्हणजे याच्यामध्ये डॉक्टरांची चूक आहे का, हे कशामुळे झालं, तर याविषयी आपल्याला समजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा ज्यावेळी आम्ही पेशंटना सांगतो की आपली डोळ्याची लेन्स जी आहे ती थोडीशी रोटेट झाली आहे किंवा ती आपल्याला ठीक करावी लागेल, तर 100पैकी 99 लोकांचे डोक्यात हेच येतं की म्हणजे माझ्या डोळ्याचं काहीतरी बिघाड झालेला आहे आणि ऑपरेशन काहीतरी बिघडलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात जर तुम्ही शास्त्रीयदृष्ट्या याच्याकडे पाहाल तर ज्यावेळी विविध अभ्यासामध्ये सुद्धा हे दिसलेलं आहे, ज्यावेळी आम्ही टोरिक लेन्स डोळ्यामध्ये बसवतो त्याच्यामध्ये साधारणतः 90% लोकांमध्ये ही जी लेन्स बसवलेली असते ती एक्झॅक्ट ॲक्सिसवर तशीच राहते. परंतु 10% लोकांमध्ये ज्यावेळी लेन्स आम्ही बसवतो त्यानंतर पुढच्या कालावधीमध्ये ज्यामध्ये ही लेन्स आपल्या डोळ्याच्या ज्याला आम्ही बॅग म्हणतो त्याच्यामध्ये फिक्स होत असते, तर त्यावेळी काही वेळा ही लेन्स रोटेट डोळ्याच्या आत होऊ शकते. तर ही 10 डिग्रीपर्यंत जर रोटेट झाली तर बऱ्याचदा त्याच्यामुळे दृष्टीवर काही परिणाम होत नाही किंवा त्याच्यामुळे कुठलाही नंबर येत नाही. परंतु 10 डिग्रीपेक्षा जास्त जर ती रोटेट झाली तर त्याच्यामुळे नंबर येण्याची शक्यता वाढते. आणि या काकांमध्ये डाव्या डोळ्यामध्ये नेमकं हेच झालं होतं की ही जास्त रोटेट झाली होती ज्यावेळी हिलिंग प्रोसेस चालू होती त्यावेळी. मग अशावेळी आम्ही काय करतो, तर ही काही गंभीर समस्या आहे का? ही अतिशय सोपी समस्या आहे आणि ती आपण अगदी व्यवस्थितपणे हाताळू शकतो. तर यासाठी एक सिम्पल प्रोसिजर असते ज्याला आम्ही री रोटेशन किंवा रीडायलिंग म्हणतो. म्हणजे 5 मिनिटाच्या प्रोसिजरमध्ये आम्ही ही लेन्स जी असते ती पुन्हा अशा पद्धतीनं रोटेट करतो की ज्या ॲक्सिसमध्ये आपल्याला ती लेन्स पाहिजे त्यामध्ये आम्ही ती आणून ठेवतो. आणि एकदा हे झालं की त्या रुग्णाची दृष्टी पुन्हा इम्प्रूव्हमेंट त्याच्यामध्ये होते, कारण आता आपल्याला अपेक्षित जागी ही लेन्स आपल्याली बसवलेली असते. तर ह्याचा तुम्ही व्हिडिओ या आम्ही जी बोलतोय त्यामध्ये त्यावेळी पाहतच असाल. तर ही सिम्पल प्रोसिजर आहे आणि ती केल्यामुळे ह्या काकांची जी आहे ती दृष्टी आता दोन्ही डोळ्याची छान सुधारलेली आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही डोळ्यांनी त्यांना अतिशय सुस्पष्ट दूरची आणि जवळची सुद्धा दृष्टी आलेली आहे. याचं जे त्यांचं मनोगत आहे ते तुम्ही यानंतर ऐकालच, पण तुम्हा सगळ्यांना सगळ्यात महत्त्वाची ही एक ह्यासाठीच मी हे सांगतोय सगळ्या रुग्णांसाठी की ज्यावेळी आम्ही मोतीबिंदूची किंवा डोळ्याची कुठलीही शस्त्रक्रिया करतो त्यावेळी 100% लोकांची जी दृष्टी आहे ती अगदी नॉर्मल असेलच इमिजिएटली असं नाही. त्याला काही वेळा थोडासा कालावधी लागू शकतो आणि काही वेळा जसं या काकांमध्ये आम्हाला ही लेन्स रोटेट करावी लागली, रिडायल करावी लागली, तर अशा प्रकारे सेकंड प्रोसिजर करावी लागू शकते. त्यामुळे जर तुम्हाला डॉक्टरांनी अशा पद्धतीची जर ॲडव्हाईस दिलं तर लक्षात घ्या, डॉक्टर विचार करूनच तुम्हाला हा ॲडव्हाईस देत असतात. त्याविषयी तुम्ही डॉक्टरांशी चर्चा करा.
घाबरून जाऊ नका लगेच, किंवा एक प्रकारचा हा जो मी सांगितलं की आता माझा डोळा खराब झाला आहे, डॉक्टरांनी काहीतरी चूक केली आहे, अशा प्रकारची अनसायंटिफिक विधानं करू नका. लक्षात घ्या, ही एक प्रोसिजर आहे ज्याच्यामध्ये आपण तुमची जी ऑपरेशनची जी रिझल्ट आहेत ते इम्प्रूव्ह करू शकतो. तर जरूर तुम्ही त्यांचा मनोगत पण ऐका. धन्यवाद.
हां, मी बाळासाहेब रामचंद्र शेळके, मुक्काम पोस्ट वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. डॉक्टर सौरभ पटवर्धन सरांच्याकडे दाखवण्यासाठी पहिल्यांदा आलो. ज्या ज्या काय म्हणजे डॉक्टरांच्यापर्यंत पोचायच्या अगोदर ज्या ट्रीटमेंट होत्या किंवा जे तपासण्या होत्या त्या एक 8-9 मशीनवर माझ्या तपासण्या केल्या. नंतर मी डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला मोतीबिंदू झालेला आहे आणि ऑपरेशन करावे लागेल. मग मी क्षणाचाही विलंब न लावता डॉक्टरांच्याकडून ऑपरेशनची तारीख घेतली. मग त्याप्रमाणे मी माझं ऑपरेशन केलं. ऑपरेशन माझं पहिलं ऑपरेशन झालं 22 मे आणि दुसऱ्या डोळ्यात झालं 29 मे. त्याच्यापूर्वी माझ्या मिसेसचं सुद्धा इथंच डॉक्टर सौरभ पटवर्धन सरांच्याकडं 8 मे आणि 15 मेला असं दोन्ही डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं होतं. त्याच्यानंतर माझं केलं. ऑपरेशन केल्यानंतर म्हणजे ऑपरेशन करताना जे पूर्वी जी काय भीती होती की कसं होणार, काय होणार, परंतु ज्यावेळी सरांनी ऑपरेशन केलं, मी ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो, त्यावेळी अगदी व्यवस्थितरित्या काय जाणवलं पण नाही की ऑपरेशन आपलं केलंय आणि फार त्रास होईल असं, पण तसं काही सुद्धा जाणवलं नाही. ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो, सरांनी ऑपरेशन केलं, कुठंही काही दुखलं नाही, काही नाही. 10व्या मिनिटात मी ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आलो. त्याच्यानंतर सरांनी एक 5-7 दिवसांना दाखवायला बोलवलं, परत 15 दिवसांना बोलवलं. त्याप्रमाणे त्यांनी जे प्रमाणे जे औषध दिलं ते त्याप्रमाणे मी फॉलोअप घेतला. परंतु ऑपरेशन केल्यानंतर मला कोणताही त्रास झाला नाही किंवा कोणताही प्रॉब्लेम आला नाही. नयनदीप हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन केल्याचं जे मला समाधान लाभलं, इतर कोणत्याही ठिकाणी लाभलं नसतं असं मला वाटतं.